बघा, आमचं हे प्रदर्शन भरलेलं आहे घरांचं, म्हणजे कलाकुसरीच्या वस्तूंचं प्रदर्शन इथं भरलेलं आहे. आणि अतिशय कल्पकतेने, अतिशय सुंदरतेने यांनी ही मेहनत करून ही घरं तयार केलेली आहेत. बघा, खूप सुंदर. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. कार्यानुभव कला प्रदर्शन हे आमच्या शाळेतलं. हा, येस. इथे बघा, डागडुजी सुरू आहे. <laughs> फेविकॉल लावणं चालू आहे अजूनही. खूप छान. अतिशय सुरेख अशी घरं बनवलेली आहेत. पायऱ्या पण इतक्या सुंदर केलेल्या आहेत. बघा, तुम्हाला वाटेल आम्ही एखाद्या मोठ्या कॉलनीमध्ये आलेलो आहोत शहरातल्या. हे बघा, हे बघा, अतिशय सुंदर अशी घरं आमच्या विद्यार्थ्यांनी मेहनतीने बनवलेली आहेत. हे बघा, असं वाटेल तुम्ही मोठ्या शहरामध्ये आलेले आहात. बघा, इथे भाड्याने पण दिलेले आहेत, भाड्याने द्यायला पण रूम आहेत वरती. बघा इकडे, आणि त्याच्या पायऱ्या पण आहेत बरं. पायऱ्या बघा किती सुरेख केलेल्या आहेत. हॅलो, बघा किती सुंदर फुलांनी सजवलेलं आहे. अतिशय मेहनतीने आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत घरं. ही मोठा आमच्या शहर म्हणजे निलज खुर्द शहर दिसत आहे इथे. बघा शहरातले घरं, बिल्डिंग पाहून घ्या, बिल्डिंग पाहून घ्या. वा, सुंदर घर, इको फ्रेंडली घर. बघा, इको फ्रेंडली घर केलेलं आहे आर्यननी, खूप छान. Very good Aman. अमनचं घर सर्वात ग्रँड आहे, है ना? हा बंगलोच आहे नाही का? आता बघा, आपण एका मोठ्या बंगलोकडे जाणार आहोत. हा बघा तो बंगलो. ह्या पोरींनी अतिशय मेहनतीने हा बंगलो बनवलेला आहे. त्यांच्या मम्मी पप्पांनी पण मदत केली आहे बरं का बनवण्यामध्ये. रात्र रात्र जागून त्यांनी हे केलेलं आहे. अतिशय सुरेख. हा म्हणजे सिव्हिल इंजिनियरला पण लाजवेल असं हे आर्किटेक्चरपेक्षाही जोरदार काम इथे दिसत आहे आपल्याला. अतिशय सुंदर, एक्सिलेंट वर्क, खूप सुंदर घर. हे बघा किती छान मोठं अंगण असलेलं घर. वा.
लग्नाच्या हे झोपडी.
ही झोपडी आहे ना? तू आणला नाही का? वा, सुरेख.
ही बघा, वॉच बनवलेली आहे एका मुलीनी, अनिशा बोंद्रे. बघा, अतिशय सुंदर कल्पकता पहा, एक सुंदर वॉच अशी बनवलेली आहे. Very nice. ते बघा, थोडी उशिरा घर आलेली आहेत आमची, अतिशय मेहनत करून केलेली. हे बघा हॉल, ही रांगोळी, ह्या पायऱ्या, वा वा वा. वरती बघा, बैठक व्यवस्था केलेली आहे, सोफा आहे, है ना. हा बघा, स्विमिंग पूल आहे. काय आहे हा? टाका आहे की स्विमिंग पूल आहे? स्विमिंग पूल आहे. वा वा वा, बढिया.